बदलापूरमध्ये रिक्षा चालकांकडून अवैध भाडेवाढ सुरू आहे. रिक्षा चालकांकडून अचानक 5 रुपयांची भाडेवाढ करण्यात आली आहे. या भाडेवाढ बेकायदेशीर असल्याचं RTOचं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. जास्त भाडं घेतल्यास RTOकडे तक्रार करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. बदलापूर शहरामध्ये शेअर रिक्षाचं किमान भाडं आतापर्यंत 15 रुपये होतं, ते वाढवून थेट 20 रुपये करण्यात आलेलं आहे. आणि याबाबतच्या तक्रारी आल्यानंतर RTOनं बदलापूरमध्ये पडताळणी केली असता रिक्षा चालकांनी मनमानी भाडेवाढ केल्याचं आता समोर आलंय.
बदलापूरच्या सर्व प्रवाशांना मी विनंती करतो, कोणीही एक्स्ट्रा जास्तचे भाडे देऊ नये. जे काही ठरवलेले आहे कायद्यानुसार तेवढंच भाडं द्यावं. जर तुम्हाला कोणीही जास्त भाड्याची मागणी केली तर कृपया करून त्या गाडी चालकाचे नाव, त्याचा गाडी नंबर कल्याण RTO ऑफिसच्या तक्रार व्हॉट्सअप नंबर आहे, त्या नंबरवर कृपया करून पाठवा, जेणेकरून आम्ही त्या व्यक्तीवर कायदेशीररित्या कारवाई करू शकू.